श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल संध्याकाळी थोडासा उशिरा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे तो तुम्ही पाहिला असेल किंवा नसेल. मात्र तुम्हाला एक सांगू इच्छिते की हल्ली माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत नाहीयेत, त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर अनसबस्क्राईब करून पुन्हा सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि त्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि हे टोटली फ्री आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर लवकरच तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबा. आपल्या चॅनेलवर ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, त्याचप्रमाणे विविध उपाय, लॉ ऑफ अट्रॅक्शन, स्वामी सेवा, स्वामी उपाय असे अनेक उपाय, रेमेडीज दिल्या जातात. त्यामुळे चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आता स्वामी समर्थांचा, आपल्या महाराजांचा प्रकट दिन येत आहे 31 मार्च रोजी आणि त्याच्या आधी काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यामधील एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. बाकी सेवांचे व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुमच्याकडे येईल. आता स्वामी सेवा आपल्याला 21 दिवसीय करायची आहे. 11 मार्च ते 31 मार्च अशी 21 दिवसीय सेवा आपल्याला महाराजांची करायची आहे. महाराजांचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी खास पर्वणी. सेवेसाठी तसं तर मुहूर्त नसतो किंवा प्रकट दिन असो किंवा महाराजांची पुण्यतिथी असो, काही असो, आपण महाराजांची सेवा चुकवत नाही. महाराजांचे भक्त या दिवसांची अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. जसं की एखादी व्यक्ती स्वतःच्या वाढदिवसाची किंवा एखाद्या फंक्शनची वाट बघत असतात, तसं आपण सगळे भक्त अशा दिवसांची वाट बघत असतो. जसं की दत्त जयंती, स्वामी समर्थांची प्रकट दिन, त्याचप्रमाणे पुण्यतिथी, हे सगळे दिवस आपल्यासाठी खास असतात. तर आता सेवा काय करायची आहे हे सांगण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती कशी असावी अशा प्रत्येक ताईदादांचा प्रश्न मला असतो. तर आपल्या ह्याच्यामध्ये, आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवी देवतांची मूर्ती ही पितळेची किंवा चांदीचीच असावी, पंचधातू पितळी किंवा चांदीचीच असावी. कधीही मार्बल, संगमरवरी, ग्रेनाइट अशा मूर्ती देवघरात असू नयेत, तर अशा मूर्ती आपल्या मंदिरामध्ये असाव्यात. म्हणून महाराजांची फार तर फार एवढी म्हणजे 5 इंच मूर्ती, पितळेची मूर्ती देवघरामध्ये असावी.
जर तुम्हाला अशी मूर्ती हवी असेल तर 7757949441 या नंबरवर संपर्क साधा. प्रकट दिन येण्याच्या आधी महाराजांची मूर्ती अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम मी आवर्जून करेन, हा तुम्हाला शब्द देते. त्यामुळे ज्यांच्याकडे मूर्ती नसेल त्यांनी आवर्जून मूर्ती घ्यावी, कारण फोटो असण्यापेक्षा घरामध्ये मूर्ती असण्याला जास्त महत्त्व आहे. मूर्तीवर आपण अभिषेक करू शकतो आणि मूर्तीवर आपण सेवा पण उत्तम पद्धतीने करू शकतो, म्हणून मूर्ती असावी. आता 11 मार्च रोजी तुम्हाला सगळ्यांना सकाळी म्हणजे आपल्या सगळ्यांना लवकर उठायचे आहे आणि सगळं घर स्वच्छ करायचं आहे. 11 मार्च ते 31 मार्च आपल्याला दररोज उंबरा, त्याचप्रमाणे दरवाजा, तुळस या सगळ्यांची पूजा करून तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरातली स्वच्छता झाल्यानंतर स्वच्छ आसन, तामण घेऊन आणि तांब्याचा तांब्या घेऊन आपल्याला महाराजांचा अभिषेक करायला बसायचा आहे. दररोज जर तुम्हाला जमलं तर पाणी, पंचामृत आणि पुन्हा पाणी असा अभिषेक करा किंवा पाणी, दूध आणि पाणी असा मिक्स तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण किंवा पुरुष सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून स्थानापन्न करायची आहे आणि त्यानंतर महाराजांना तुमच्याकडे असेल तर हिना अत्तर लावायचे आहे. अष्टगंध, पिवळे झेंडूचे फूल किंवा पिवळे चाफ्याचे फूल महाराजांना अत्यंत प्रिय आहे, ते वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर उदबत्ती, दिवा, त्या समई हे सगळे प्रज्वलित करून शिरा, खडीसाखर, साखर, दूध साखर, दूध पोहे असा नैवेद्य महाराजांना दाखवून घ्यायचा आहे. कांदा लसूण विरहित तुम्ही जर स्वयंपाक बनवत असाल तर त्याचाही नैवेद्य रोज दाखवला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना एक तामण आणि आपल्या हातामध्ये पाणी, फूल आणि अक्षता घ्यावयाचे आहे. हे घेतल्यानंतर माझे नाव, तुम्हाला गोत्र माहीत असेल तर गोत्र किंवा गोत्र काश्यप असे म्हणून तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती बोलून 21 दिवसीय मी संकल्प करत आहे असं म्हणून तुम्हाला पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. जर तुमचा कोणताही संकल्प नसेल तर महाराज ही सेवा मी तुमच्यासाठी करत आहे असं म्हणून तुम्ही फक्त ही सेवाही करू शकता. कारण महाराजांना आपल्या लेकरांना काय हवं काय नको हे सगळं काही माहीत असतं. ब्रह्मांड नायक आहेत ते, त्यामुळे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही की तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या काय अडचणी आहेत, तुमच्या सांसारिक अडचणी आहेत का, तुमच्या आर्थिक अडचणी आहेत का, तुमच्या मानसिक अडचणी आहेत का, हे सगळं काही महाराजांना माहीत असतं. त्यामुळे नुसती सेवा केली तर त्या बदल्यात तुम्हाला अनेक पटीने महाराज देतील याची मला माझ्या स्वतःवरून खात्री आहे.
कारण स्वप्नातही बघितलं नव्हते असे दिवसही मला महाराजांनी दाखवले आणि कडक परीक्षा सुद्धा महाराजांनी माझ्या आजपर्यंत घेतलेल्या आहेत. पण प्रत्येक परीक्षेत खरं उतरणं आणि आपली जिद्द न सोडणं हे प्रत्येक आपल्या सेवेकऱ्याचं काम आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुमचा संकल्प करून झाल्यावर एक माळ हातामध्ये घ्यावी. माळ नसेल हरकत नाही, माळ पाहिजे असेल तरी तुम्ही माझ्याकडून मागवू शकता. रुद्राक्षाच्या माळेवर महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे. अतिशय शांतपणे, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे बोट न लावता, माळेला कधीही हे बोट लावायचं नाही, तर या तीन बोटांनी तुम्हाला जपमाळ पुढे पुढे घ्यायची आहे. मेरुमणी म्हणजे मधला गोंड्याचा मणी कधीही ओलांडायचा नाही, तर माळ फिरवायची आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. असा 11 माळींचा संकल्प करून दररोज 11 माळी जप अत्यंत शांततेने तुम्हाला करायचा आहे. सकाळी 5 माळी, संध्याकाळी 5 माळी असं करू नका. एकाच वेळेस तुम्ही अगदी रात्री जेवल्यावर बसलात तरीही चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य असावा. या संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला पूर्णपणे मांसाहारापासून दूर राहायचं आहे. घरातही बनवायचं नाहीये आणि तुम्हीही खायचं नाहीये. काही प्रश्न असे येतात की ताई घरातले ऐकत नाहीत, अशा वेळेस बनवायच्या आधी तुम्ही सेवा करून घ्या. खरं तर मी याच्या विरोधात आहे, पण तरीही सांगते की बनवायच्या आधी तुम्ही करून घ्या आणि मग त्यानंतर तुम्ही घरच्यांना द्या, मात्र तुम्ही ते खाऊ नका. सेवा करताना तरी किमान आपल्या जिभेवर ताबा असावा, कारण मांसाहारात असं काहीच नाहीये जे आपल्याला खरंच ते खाणं गरजेचं आहे. चला मग आता या विषयाकडे नको जास्त वाढवायला. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्पयुक्त जप करायचा आहे. या 11 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये रोज दत्त मंदिर किंवा स्वामी महाराजांचे मंदिर किंवा केंद्र इथे तुम्हाला जाऊन यायचं आहे. महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आहे. घरामध्येही त्रिवार मुजरा रोज मुलांनाही करायला लावा आणि तुम्हीही करा. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ महाराजांची आरती अवश्य करा. दिवसाची सुरुवात महाराजांच्या नामस्मरणाने करा आणि दिवसाचा शेवट म्हणजे रात्री झोपतानाही महाराजांना नमन करून झोपा. बघा तुमचे दिवस महाराज कसे बदलतात ते. एवढं मात्र आहे की स्वामी सेवेमध्ये परीक्षा अत्यंत आहे. या परीक्षेमध्ये जो खरा उतरेल त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका महाराजांवरचा दृढ विश्वास ठेवाल तर महाराज तुम्हाला कधीच कशाची कमी पडून देणार नाहीत. आणि अजून जाता जाता एक सांगते की सुखाची संकल्पना बदला. सुख म्हणजे सोनं नाणं, सुख म्हणजे बंगला गाडी, सुख म्हणजे घरातले लक्झरी साहित्य हे नव्हे. सुख म्हणजे समाधानाने झोपणे, समाधानाने घर असणे, आपली मुलं हसती खेळती असणे आणि आपला परिवार हसत खेळत असणे.
हे खरे सुख आहे. तुम्ही किती तोळे घातलेत हे खरंच मी तुम्हाला नेहमी सांगते, कोणीही बघणार नाही, पण तुमचा चेहरा किंवा तुमचं मानसिक संतुलन किती चांगलं आहे हे तुम्हाला रोज, अगदी रोज उपयोगाला पडेल आणि तुमच्या घरातले वातावरणही तसे ठेवेल. मी स्वतःवरून सांगते की डिस्टर्ब असल्यावर आपण आणि अतिशय आनंदी असल्यावरचे आपण हे आपल्याला सगळ्या दुनियेतला आनंद देऊन जातं जेव्हा आपलं मानसिक संतुलन चांगले असते. त्यामुळे मानसिक आरोग्याला जास्त महत्त्व द्या. तुम्ही आयुष्यामध्ये तुम्हाला कुठले आजार नाही आहेत, कुठला त्रास नाही आहे, ही खरी संपत्ती आहे. तुमची मुलं चांगलं शिकत आहेत, तुमची मुलं चांगली घडत आहेत, ही खरी संपत्ती आहे असं मी तरी मानते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.